कांदा निर्यात बंदी हटवली जाण्याची शक्यता, दर घसरणीमुळे सरकारचा निर्णय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय Prokrushiwal. Prokrushiwalवरती आजचं अपडेट. केंद्र सरकारने 7 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदीची घोषणा केली होती. देशातील कांदा उत्पादनात घट झाल्याने आणि मागील 3 महिन्यांपासून कांद्याचे दर दुपटीने वाढल्याने सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता देशांतर्गत बाजारात कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्याने केंद्र सरकारकडून कांद्यावरील निर्यात बंदी हटवली जाण्याची शक्यता आहे. या आठवड्यात कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यासंदर्भात केंद्र सरकारची बैठक होणार असल्याचे अधिकृतरित्या सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मागील 10 दिवसांमध्ये खरीप कांद्याची आवक बाजारात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दररोज जवळपास 15,000 क्विंटल कांद्याची आवक होत आहे. या वाढलेल्या आवकेमुळे कांद्याचे दर सरासरी 1870 रुपये प्रति क्विंटलवरून घसरून सरासरी 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत खाली आले आहेत. कांद्याच्या दरात सातत्याने घसरण नोंदवली जात आहे. निर्यात बंदीचा निर्णय लागू करण्यात आल्यानंतर कांद्याच्या दरात जवळपास 35% घसरण झाल्याचे सरकारी आकडेवारीत म्हटले आहे. त्यामुळे आता चालू आठवड्यात केंद्र सरकारकडून याबाबत बैठक घेत निर्यात बंदी हटवण्याची घोषणा केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. निर्यात बंदी हटवल्यानंतर सरकारकडून प्रामुख्याने सहकारी संस्थांच्या माध्यमातून निर्यातीला परवानगी दिली जाण्याची शक्यता असल्याचे सांगितले जात आहे. सरकारी खरेदी सुरूच राहणार. कांदा दरात घसरण झालेली असली तरी देखील देशांतर्गत बाजारात केंद्र सरकारकडून सुरू असलेली किरकोळ कांदा विक्री सुरूच राहणार आहे. याशिवाय नाफेड, NCCF या सहकारी संस्थांकडून सुरू असलेली सरकारी कांदा खरेदी देखील नियमित सुरू राहणार आहे. राखीव साठ्यांमध्ये असलेले 5 लाख टन कांद्यांपैकी केंद्र सरकारने सध्या 3.04 लाख टन कांदा हा नाफेड आणि NCCF या सहकारी संस्थांच्या माध्यमातून बाजारात उतरवलेला आहे. त्यामुळे देशांतर्गत बाजारात कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्याची पाहावयास मिळत आहे. सरकारचा कांदा दरातील हस्तक्षेप. यावर्षी 17 ऑगस्ट रोजी कांदा दरवाढ होत असल्याने दिसताच केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क लागू केले. मात्र कांदा दर कमी होत नसल्याने पाहताच केंद्र सरकारने 28 ऑक्टोबर रोजी कांदा निर्यातीवर $800 प्रति टन इतके मोठ्या प्रमाणात निर्यात मूल्य लागू केले, जेणेकरून देशातून कांदा बाहेर जाऊ नये. त्यानुसार नोव्हेंबर महिन्यात कांदा निर्यात 85% घटली. मात्र तरीही कांदा दर नियंत्रणात येत नसल्याने पाहून केंद्र सरकारने 7 डिसेंबर रोजी पूर्णतः कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला. परिणामी कांदा दर सध्या सरासरी 1500 रुपयांपर्यंत घसरले आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि कृषीविषयक सल्ले पाहण्यासाठी आमचा Prokrushiwal channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.